Hello everyone, We Love Fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. सणासुदीचे दिवस सुरू आहेत आणि आज मी तुमच्यासाठी खास सणासुदीच्या दिवसांसाठी फ्लोरल साडी कलेक्शन घेऊन आलेली आहे. एकदम सुंदर, आकर्षक आणि ट्रेंडी फॅशन आयडिया आहे. सण म्हटलं की आपल्या मनात कलरफुल कपड्यांची आठवण लगेच येते. त्यात जर आपण फ्लोरल प्रिंट साडी वेअर केली तर ती केवळ अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, तर तुमच्या पर्सनॅलिटीलाही एक नवीन ग्लॅमरस टच देते. तुम्हाला माहितीच आहेत की फ्लोरल साड्या या वजनाने अगदी हलक्या असतात आणि फॅब्रिक म्हटलं तर त्यामध्ये जॉर्जेट, शिफॉन, ऑर्गेन्झा, कॉटन असे दिसायला मिळते. तर या साड्या दिवसभर एकदम कम्फर्टेबल वाटतात आणि कोणत्याही फेस्टिवलच्या वातावरणात अगदी परफेक्ट दिसतात. तुम्ही या फ्लोरल प्रिंटेड बघू शकता किंवा एम्ब्रॉयडरी केलेली बघू शकता. तर अशा या साड्या तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसोबत वेअर करू शकता. जरा हटके दिसण्यासाठी तुम्ही वेगवेगळे ब्लाऊज ट्राय करा. जसे की पार्टीवेअर ब्लाउजेस आहेत, ते तुम्ही साध्या फ्लोरल प्रिंटेड साडीबरोबर घालू शकता, जेणेकरून साडी एकदम सुंदर दिसेल. आणि त्यावरती थोडीशी ज्वेलरी आणि हेअरस्टाईल करू शकता, थोडासा मेकअप करा. सकाळचे जर काही कार्यक्रम असेल तर त्यासाठी लाईट पेस्टल कलर साड्या निवडा. संध्याकाळी पूजा, पार्टी किंवा काही सण असतील तर त्यासाठी ब्राईट कलर जसे की रेड, पिंक, येल्लो असे व्हायब्रंट कलरच्या प्रिंट घ्या. केसात साधा बन किंवा गजरा अगदी खुलून येतो. या साड्यांचा पॅटर्न असा आहे ना की या तुम्हाला पार्टीवेअर लुक पण देतील. जर त्याच्यावरती काही थोडेसे काम केले असेल, तसेच तुम्ही स्टायलिश ब्लाऊज घातला असेल त्यावरती, तर अगदी तुम्हाला पार्टीवेअर आणि ओकेजनली लुक मिळणार. त्याचबरोबर जर साडी थोडीशी सिम्पल असेल आणि ब्लाऊज साधा वगैरे चूज केला असेल तर तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा वापरू शकता. कॉटनमध्ये खूप सुंदर सुंदर अशा प्रिंट्स असतात, तर त्या अगदी हलकी, आरामदायी आणि दिवसभर नेसता येईल अशी साडी आहे. त्याच्यानंतर जॉर्जेट आहे. जॉर्जेटमध्ये तुम्हाला एकदम फ्लोईंग लुक मिळेल, अट्रॅक्टिव्ह आणि एलिगंट वाटते. तसेच टिश्यू फॅब्रिकमध्ये आहे. ऑर्गॅन्झा फ्लोरल साडी खूपच सुंदर दिसतात. ही जास्त करून यंग मुलींना शोभते आणि खास नवरात्री किंवा पार्टीसाठी बेस्ट आहेत. जर तुम्हाला पारंपरिक लुक हवा असेल तर तुम्ही सिल्कची फ्लोरल साडी नेसू शकता. एकदम स्टायलिश लुक मिळेल त्याने. लग्न, सण किंवा मोठ्या समारंभासाठी चांगली दिसेल. खूपच लाईट वेट आणि सहज नेसता येणारी साडी हवी असेल तर तुम्ही शिफॉन फ्लोरल साडी चूज करू शकता. दिवसभर आउटिंगसाठी किंवा साध्या सेलिब्रेशनसाठी परफेक्ट ठरेल.
हाताने काढलेली डिझाईन आणि एकदम युनिक अट्रॅक्टिव्ह साडी हवी असेल तर तुम्ही hand printed floral sari choose करू शकता. फेस्टिवलच्या खास दिवशी एक वेगळेपण दाखवण्यासाठी ही साडी बेस्ट आहे. डिजिटल प्रिंट फ्लोरल साडीमध्ये खूप सारी व्हरायटी असते, मॉडर्न आणि ट्रेंडी असतात, तसेच खूप कलरफुल असते, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे. तर तरुण पिढीसाठी ही खास साडी आहे. या साड्यांची क्रेज नेहमीच मार्केटमध्ये बघायला मिळते आणि जर यामध्ये तुम्हाला सणासाठी खास साड्या पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. खूप सारी व्हरायटी आता तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.